मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव, konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य स्टेट हायवेला म्हणजेच राज्यमार्गाला असणारा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज, नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या पाहता येणार आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी आवडल्यास आम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून सहजरित्या तुम्ही या ठिकाणी पाहून परचेस करू शकता. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या येणाऱ्या सर्व अपडेट या ठिकाणी व्हिडिओच्या अपडेट मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी मुख्य लांजा शहरापासून फक्त 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच मुख्य स्टेट हायवेला आजचा आपला हा प्लॉट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. पूर्ण मातीचा आणि या ठिकाणी उत्तम असा आंबा आणि काजू लागवडीसाठी योग्य असा प्लॉट तुमच्यासाठी आज मी घेऊन आलो आहे. आजचा आपला प्लॉट तुम्ही या ठिकाणी सुंदर असा फार्म हाऊस बांधण्यासाठीही त्याचा उपयोग करू शकता. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी 115 गुंठे म्हणजेच 3 एकरला फक्त 5 गुंठे कमी असणारे हे आजचे क्षेत्र आहे. पूर्ण मातीचा असणारा आजचा आपला प्लॉट आणि मुख्य डांबरी रस्त्याला मोठाच्या मोठा फ्रंटेज असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून मुख्य लांजा बाजारपेठ ही 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजेच लांजा तालुक्याचं शहर या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवेही तुम्हाला तेवढ्याच किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून तुम्हाला लांजा शहरामध्ये वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील किंवा इतर कोणत्याही गोष्टी, दळणवळणाच्या गोष्टी असतील, या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या तिथून अपडाऊन मुंबईपासून ते पुण्यापासून तुम्हाला करता येणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही मुख्यतः आंबा लागवड, काजू लागवड या ठिकाणी सहजरित्या करून या ठिकाणी भरघोस असं उत्पन्न घेऊ शकता. या ठिकाणी आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला मोठमोठ्या आंबा आणि काजूच्या या ठिकाणी बागा पाहायला मिळणार आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीला लागून या ठिकाणी वहाल आहे. तो वहाल पावसाळी वाहत असतो, उन्हाळी बंद असतो, पण त्या ठिकाणी तुम्ही जर बोरवेल किंवा विहीर केला तर त्या ठिकाणी तुम्हाला 40 ते 50 फुटावर बारमाही या ठिकाणी पाणी मिळून जाणार आहे. प्युअर मातीचा आपला आजचा हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही सुंदर असा आपला फार्म हाऊस या ठिकाणी बनवू शकता. मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी निसर्गाचा व्ह्यू तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळेल.
अच्छा, आपल्या प्रॉपर्टीचा तुम्ही वापर या ठिकाणी तुम्ही बंगलोज प्रोजेक्टसाठीही करू शकता, कारण मुख्य स्टेट हायवेला असणारी याची आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी तुम्ही छोटे छोटे 10-10, 20-20 गुंठ्याचे प्लॉटही करून सहजरित्या सेल करू शकता. तर आजची आपली प्रॉपर्टी तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला लागून जो राज्य महामार्ग आहे तिथून भरपूर अशा बसेस या ठिकाणी ये जा करत असतात, म्हणजे मुख्य तालुक्याला जाऊन इतर तालुक्याच्या गावांमध्ये त्या ये जा करत असतात. त्यामुळे तुम्हाला सहजरित्या लांजावरून ह्या प्लॉटवर आपल्या बसनेही प्रवास करू शकता. मित्रांनो, ज्या भागात गुंठ्यामध्ये रेट आहे त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी हा प्लॉट एकरीमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. टायटल क्लिअर म्हणजे 7/12 पत्रकी, वर्ग 1चा व सिंगल ओनर असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही घेताना कोणताही या ठिकाणी तक्रार किंवा प्रॉब्लेम येणार नाही, याची हमी आम्ही या ठिकाणी घेतोय. अच्छा, आपल्या प्लॉटचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून जवळच या ठिकाणी लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही सहजरित्या आपल्या प्लॉटमध्ये लाईट या ठिकाणी उपलब्ध करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर मुंबईवरून या प्लॉटवर येत असाल तर तुम्हाला हा प्लॉट 300 ते 325 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. तसेच तुम्ही पुणा मार्ग येत असाल तर तुम्हाला हा प्लॉट 300 किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर तुम्हाला हा प्लॉट 120 किलोमीटरच्या आसपास ते 125 किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी मिळणार आहे. तर कनेक्टिव्हिटी चांगली असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. मुख्य रस्त्याला असणारा आजचा आपला प्लॉट आहे. तर या सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये थोडी जंगली झाडं आहेत, त्याला थोडं क्लीन केलं तर हा पूर्ण टकाटक असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या कोकणात भरपूर असा पाऊस पडतो, ज्यामुळे प्युअर मातीचे प्लॉट असतात. त्या ठिकाणी अशी ही जंगली झाडं उगवत असतात, त्याच्यामुळे ह्याला आपण क्लीन करून या ठिकाणी सुंदर असं फार्म हाऊस किंवा आपला बागायत शेती या ठिकाणी तुम्ही फुलवू शकता. मित्रांनो, आपल्या आंबा, काजू व इतर कोकणी फळझाडांच्या बरोबर या ठिकाणी आता लोक ड्रॅगन फ्रूट्स, कलिंगड लागवड अशा शेतीकडेही वळले आहेत. त्याचाही तुम्ही या ठिकाणी उपयोग आपल्या प्लॉटमध्ये सहजरित्या करू शकता, कारण या ठिकाणी भरपूर असं पाणी तुमच्या या प्लॉटमध्ये मिळणार आहे. तर नक्की अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही व्हिजिट करा. मित्रांनो, आजच्या आपल्या 115 गुंठे प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी 35 लाख रुपये सांगितले आहे, ज्यामध्ये नक्कीच थोडंफार निगोशिएबल करून या ठिकाणी हा व्यवहार पूर्ण करून या ठिकाणी मालक देणार आहेत. तर अशा सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही नक्की मिस करू नका. तसेच मित्रांनो, ज्यांच्या कुणाच्या प्रॉपर्टीज विकायच्या असतील तर तेही आम्हाला या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्या प्रॉपर्टीची माहिती आम्हाला देऊ शकतात. त्यांचं प्रॉपर्टीची व्यवस्थित ॲड करून या ठिकाणी त्यांची प्रॉपर्टी ही सेल करून दिली जाईल.
आमच्या konkanighar या चॅनलवरचे नवनवीन प्रॉपर्टीज, नवनवीन व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर नक्की ते लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत आणि त्यांना त्या प्रॉपर्टी आवडल्यास तर ते आमच्याकडून या ठिकाणी हक्काने विश्वासाने ह्या खरेदी करू शकतात. konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पारदर्शक असे व्यवहार आणि तेही डॉक्युमेंट क्लिअर असलेलेच व्यवहार या ठिकाणी विश्वासाने करून दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.